नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर विषय काय झाला मित्रांनो, आता रान दिवसावर यायला लागलं होतं बरं का मित्रांनो, म्हणजे दिवसावर रान आलंयच. तर आपली मेंढरं खायला शिकलेली असल्यामुळं थोडेसे आता कडकड करते आणि वाकली ते मेंढरं. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की बाबा आता तुम्ही हलून चला आम्हाला चारणीसाठी बाहेरच्या गावाला बरं का मित्रांनो. तर मेंढरं वाकली आणि बरेच दिवस झाला आपण कांदा चारतोय, त्यामुळं कांद्याने बी वाकली ते मेंढरं. आणि त्यातमध्ये वाडा हलून जायचा होता, पण विषय महत्वाचा असा झाला की दिवाळी रापा चालू झाले यंदा. यंदा दिवाळी रापा म्हणजे ज्या दिवसात पाऊस नाही पडायचा त्या दिवसातच पाऊस पडायला लागला बरं का मित्रांनो. आणि यंदा हिरवा चारामच भरपूर आहे, भरपूर म्हणजे लय चारा आहे येड्यागत हिरवा. पण खाया शिकलेली मेंढरं त्यांना फिरवाय न्यावंच लागतं. आणि आमच्या इकडं कुसाळ म्हटलं तर मित्रांनो का या अशा प्रकारचं कुसाळ बरं का, बघा तुम्ही पाहू शकता ही कुसाळ. आता हे जर कुसाळ काय होतं, मेंढरं खात नाही तर याला, म्हणजे जर खायला गेली तर टोचतं, त्यामुळं मेंढराला चरता येत नाही व्यवस्थित. हो का, ह्याला म्हणायचं कुसाळ बरं का मित्रांनो. हे कुसाळ वाळल्यानंतर जर ह्यात जर समजा माणूस चालायला लागलं ना तर हे पायाला टोचतं मित्रांनो. आणि हो का, हे असं गुंडळा होतो बरं का त्याचा, डायरेक्ट हाय असंच चाललं की डायरेक्ट लागतं हो का असं. आता हे वल्ल असल्यामुळं काय पायाला लागा ना, पण वाळल्यानंतर त्याचा लय त्रास होतो येड्यागत. हो का, हे इथं डायरेक्ट त्याचं हे म्हणजे थोडक्यात कणसासारखं, आणि एका कणसात म्हणायचं 7-8 कुसळं असते. तर असं कुसळ आता व्हायला लागले आणि अजून वाळल्यावर तर अजिबात मेंढरं चरणार नाहीत मित्रांनो. त्यामुळं आता 2-4 दिवसात वाडा जाईल हालून, शेजारचं वाडं सगळं निघून गेलं, वाडा हालून गेलं ना हो का. अशा प्रकारे मित्रांनो मेंढरं आपली वाकली ते बरं का. म्हणजे अगदी तुम्ही या मेंढी बारीक लक्ष दिलं तर लय वाकली, म्हणजे किती अगदी बखाळी त्याची खाली किती गेली बघा. कारण हो का असं आता हे सकाळ सकाळचं टायमिंग असल्यामुळं थोडंसं असं नाही का, म्हणजे आता वाजली आहे 11 वाजली तर अजून चरले नाही, चरल्या गोड दिसतील पण वागते तर ह्या टायमाला एवढ्या बकाळे नाही गेलेले दिसत मेंढराच्या बरं का. त्या दिवशी कातरली पण, आणि वातावरणाची भीती वाटते मित्रांनो. कातरल्यामुळं काय झाला विषय, गारठा पडला की मेंढराला लय गार लागतं कातरल्यावर, लवकर असल्यावर गार लागत नाही हो का, असं आभाळ येतंय. आता मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, तुमच्या इकडं आभाळ येतंय का आणि पाऊस चालू आहे का. आता आमच्या गावाला तर काल दिवसभर म्हणजे चळकाव चळका यायच्या, आणि आज काय आली नाही, मगाशी एक उघडून गेली चळक, आणि पाऊस आला की मेंढरूच चराना. आता माझ्यात एक एवढं लंगडं आहे, त्यामुळं लंगडं असल्यामुळं कातरायचं मी ठेवलंय बरं का. त्याला औषध केलं एक, ते औषधाने म्हणजे 2 दिवस झालं औषधचा केलंय, तर ते औषधाने पाय टेकवायला लागले बरं का मित्रांनो.
बघू तुम्हाला जर समजा पाहिजे असेल औषध तर कमेंटमध्ये नक्की सांगतो. आणि एकदम साधं सिंपल एक मेडिकलमध्ये पावडर भेटते, त्या पावडरीचं नाव माझ्या लक्षात नाही, परंतु सांगेल तुम्हाला.
तर ह्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही मेन लाईटीचा खांब आहे बरं का, आणि ढग पळतंय ते पाहून अगदी मला सुद्धा खाली चक्कर आल्यासारखं होतंय.
तर मित्रांनो तुम्ही जे हे पाहताय का नाही, हे मेंढरू जे खातंय ते गोदाड खातंय बरं का मित्रांनो. तर आता तुम्हाला गोदाड दाखवतो कशा प्रकारचं असतं. तर हो का, हे गोदाड, ह्याला म्हणायचं गोदाड बरं का. आणि ह्याला अगदी अशी लाल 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 फुलं येते तिथं, बारीक बारीक लाल निळी लाल निळी फुलं बरं का. तर आता या गोदाडावर मावा पडलाय, मावा तुम्ही बघू शकता निहार. तर आता ह्यो मावा सुद्धा मेंढराला बांधू शकतो, परंतु काय होतं आता हे सुकला का नाही, सुकला मित्रांनो, हे गोदाड सुकलं का की याला आवडीने मेंढरं खाते, तर कारण याला असं बारीक बारीक दाणं येतात बरं का. हो का, इथं आलेले आहे तुम्हाला धावतो. हो का, हे दाणं हो का, आहे का. तर हे दाणं मेंढरं आवडीने तडतड अगदी गहू खाल्ल्यासारखं मका खाल्ल्यासारखं तडतड फुटते. आणि अशा प्रकारचं गोदाड. आणि ह्याच्यात अनवणी जरी चाललं ना अनवणी असं तरी अगदी मातीला पाय स्पर्श होत नाही बरं का, इतकं दाट असतं. आणि ह्याच्यात मऊ एकदम मऊ लागतं. आता बाबीराचा उपवास होता मला 9 दिवस, तर 9 दिवस खरंच म्हणजे बाबा या गोदाडानेच भारी केलं. या गोदाडावर चालायचो मी, गोदाडावनं पायाला मऊ मऊ आणि काळवटाच्या रानात नाही, यातनं काही काटा नाही कुठं नाही काय नाही काय नाही काही नाही, सगळ्या काळ्या जमिनी पडका पुडकाने चारायची एकदम व्यवस्थित. आता निघलं 2-4 महिने इथं. आता ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघता हे सगळं कुरडूचं वावर आहे बरं का, कुरडूची झाडं म्हणते त्याला. तर ह्या अशा प्रकारचं कुरडूची फुलं असतात. आता ही फुलं मेंढरं अगदी आवडीने मेंढरं खातात बरं का मित्रांनो, कुरडूची फुलं. आता इकडंच खुराडलेलं दिसतं, हे सगळं मेंढराने खाल्लेलं आहे. आणि ह्याला कुठं लेच्या म्हणतात, कुठं उन्हाळं म्हणतात या असल्या काट्याला बरं का मित्रांनो. बांबरूट म्हणतात, जिंकरूट म्हणतात, कुठल्या ज्याच्या त्याच्या भागामध्ये. आणि हे आता वाळलं का नाही की मेंढराला लागतं, मेंढराच्या केसाला लागलं की लय टोचत, कुठं पायाला लागलं तर याला लय काटा असते. तर याला काय म्हणते ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी विषय असा झाला, आता ज्या मराठीवर आलो होतो आपण त्या मराठीवर बरंच वाडं होतं बरं का. तर आता इकडं जे वाडं होतं ते वाडं सगळं ज्याच्या त्याच्या मार्गाने निघून गेलेत बरं का. आता इकडं सगळं सणकं झालं, इथं एकच बिराड आहे बरं का, बागू दादाचं आणि दादाचं. तर ती उद्या जाणार आहेत, त्यामुळं आणि आम्हाला 2-4 दिवस टायमिंग असल्यामुळं आम्ही आता आपल्या पहिल्या जुन्या मराठीवर जाणार आहे बरं का, त्या घरापाशी मित्रांनो इथून. तर या ठिकाणी अनुसायचं चाललंय आवरावर, इकडं आपलं बिराडाचं आवराचं चाललंय. आता कठाळ गुवाने हे सगळं खाली काढून ठेवलंय.
जाळी बिळी एकदम टाकाटक भरली ते. तर हो का ह्या ठिकाणी जाळ भरले आणि अनुसायाची काय गडबड चालली. अनुसाय काय रे?
चाललंय आवरायचं.
होय. मग काय
आता जाळी जुळी भरली, आता बिराडी घालायचं, लादायून जायचं.
मग काय
आता तिथे बी पाणी लवणी बघायला लागतंय, दिवस गेलाय.
मग काय. हा, तर ह्या ठिकाणी मित्रांनो आमची अक्कूबाई झोपली बरं का, आणि तिकडं आतमध्ये पाळण्यात रुक्मिणी खेळती. तर आता गाडीवर आपल्या थोडस मटेरियल नेणार आहे गज आणि वाघरा. तर आता आपला रावा भाऊ जोडीदार आहे आपल्याला मागं धरून जायला मित्रांनो. गज आहे ते चांगलं सत्ताट गोड्या वाडा हालून चालला की मग हे गज काय करायचं, यातलं चारच गज न्यायचं, 4-5 आणि 2-3 गज ठेवायचं म्हणजे घरी 2-4. बघा कळत नाही ना काय काय न्यायचं गाणे.
ही काय इथं पोत आहे, ते गस ते बांबू न्यायला लागते की तिथं पालाला नाही. तिथं फुट्याचं ढिकळं बांधलंय.
वाघर त्या गज गाडी जे काय जाईल का बॅग धरा बाबा. अशा प्रकारे न्यायचं. तिथं नाही, तिथं वाघर बांध नाही, राहून दे, असंच राहून. तुला बॅग धरा येते ना आणखी
तिकडं कागद राहिलाय.
कोणचा पिवळा का?
हो, ते पोत राहिलंय.
पिवळा कागद
आणि
बंद कर बाळा. हो हा, हे दे लाईट दे आडेली चल. तर मित्रांनो या अशा प्रकारे आपण गाडीवर काय थोडस जे साहित्य मराठी साहित्य जे एक्स्ट्रा साहित्य असतं का गोड्यावर जे बसत नाही ते आपण गाडीवर आता दुसऱ्या मराठीवर शिफ्ट करतोय बरं का. म्हणजे तिथं नेऊन ठेवायचं, मग बाकीचं आणि आता गोड्यावर घेऊन ये सगळं. हो गोड्यावर आता सगळं घालून आण सगळं. काय ठेवू नका, चलू का?
कर.
लागा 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 चालला बरं वाडा लागा. रुक्मा काय म्हणते? अगं बाया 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 रुक्मा काय ग?
घालायची पाठीशी.
घाल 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 पाठीशी बघ आता ग बाया.
आकुबायला म्हणले आता गाडी आव.
बर हा को कसं काय भारी वाटतंय ना गोड्याव?
काय हा म्हण की.
आवळलं आवळलं दिलंय आवळलं.
अल्लय, मखऱ्याचं येते.
पाणी आहे आणि केंडात मिठात ताण लागली होती.
नाही का? तुला पाहिजे इथे प्या. नाही.
मित्रांनो आपल्या हिरो होंडावर ह्या ठिकाणी थोडंसं सामान आणून टाकले बरं का आपल्या पहिल्या जुन्या मराठीवर. तर या ठिकाणी बघा या अशा प्रकारचं कांदा आहेत मित्रांनो. आता कांदा संपत आली तर इथंच वाघर द्यायची आणि यातले काय थोडंफार कांदा आहेत ते लुटून टाकणार आहे. तर मेंढरं थांबली ते आणि पाऊस तर पलीकडं उतरलाय बरं का. आता हे दिवाळी रापा म्हणते तिकडं तो का तिथं तिथं उतरलाय आणि ह्या ठिकाणी उतरलाय आणि इकडून आपल्या बिराडा आलाय आणि वरती बी पाऊस उतरलाय. आता पाऊस कुणा कोणी येईल ते सांगता येत नाही. तर बिराडा आलाय सुंदर असं या ठिकाणी जागा निर्माण केलाय लुटून झाडून. बघा इथं खराटा बिराटा आणले ते आणि इकडं आपलं दाजी औषध मारते का हो दाजी? हा तर या ठिकाणी आपल्या जुन्या मराठीवर आपण आलो बरं का मित्रांनो. आता इथं एक 4-5 दिवस राहायचं, कारण ह्या पावसामुळं आपल्याला लगेच जाता येणार नाही. पाऊस लागल्यावर लय अवघड आहे. तर मित्रांनो आता पूर्णपणे अंधार पडलाय आणि मगाशी लय पाऊस आला बरं का. तर पावसामुळं मला काय शूटिंग घेता आली नाही मित्रांनो. बिराड लावताना लय गडबड झाली. येडवाकडं कसं तरी माचोळीवर रचलं मग अनुसयाने. मी बी इकडं वाघर दिली आणि मेंढराला महत्त्वाचं म्हणजे निवारा केला बरं का पावसा पाण्याचा आपला. आणि कातरल्यामुळं निवारा महत्त्वाचा आहे मित्रांनो. मी पाल दिलं तर आपली ही मराठी कसं कसं नियोजन केलं तर मला थोडंसं धावतो चला. तर ह्या ठिकाणी मित्रांनो या अशा प्रकारची वाघर दिली बरं का आपण. आणि ही वाघर दिली आणि काही पाल दिले. आणि पाल महत्त्वाचं म्हणजे एकदम असं बारीकसं दिले बरं का, मी खाली सरून उंच दिलं नाही, कारण वाऱ्या वावदानाचं आपली पावसात मेंढरं पाऊस आला की पालात जातील आणि उघडला की इकडं बाहेरच्या वाघरात येतील. तर आता पाऊस उघडला इकडे येतील आणि पाऊस आला की पालात शिरतील बरं का. हो का अशा प्रकारे काय शिरली ते. आणि मग अशी ओलं झाल्यामुळं हो का पाऊस आल्यामुळं चिखल झालाय असा. आता कोकरी पाचताना वाघर देताना माझ्या पायाला सुद्धा माती लागली हे का हो का अशी. अरे तर ह्या ठिकाणी मित्रांनो अक्कू आणि रुक्माबाई आपले सुंदर असे झोपी गेली आहे बरं का. खाली कागद हातारलाय मागाशी पावसामुळं वल्ल झालंय सगळं आमच्या बिराडात सुद्धा. म्हणजे पाल हे बिराड दिलं, माचोळी टाकलं बिराडा येडवाकडं आणि पाल दिलं अनुसयाने. आणि मी मेंढराला कागद देत होतो, त्यामुळं मला बी काय मदत करता नाही आली मित्रांनो, कारण मेंढराचा निवारा महत्त्वाचा आहे आणि हे बी महत्त्वाचं आहे.
तर हे अनुसयाने व्यवस्थित केलंय आणि मी बी पालाचं व्यवस्थित केलं, म्हणजे आपल्याला टेन्शन नाही आता पाऊस येऊ नाही तर जाऊ. या ठिकाणी आमचं झोपायचा जागा सुद्धा मित्रांनो म्हणजे बिराडाचा जागा पूर्णपणे वल्ला झालाय बरं का, कारण भिजलं पाल देता देता इतकं जोरात पाऊस आला. तर आता सरपण सुद्धा म्हणजे काय काढलं नव्हतं, सरपण आणलंय तिकडं पलीकडं अनुसयाने मागाशी, पण पावसाने भिजल्यामुळं आता चूल काय पेटवायचा विषय नाही, चूल पेटवली नाही आज. तर चूल पेटवली नाही मग तुम्ही म्हणसाल जेवण कुठं करायचं. तर जेवणाचा विषय असा आहे मित्रांनो, आपल्या बिचकुले दाजीचं घर आहे का नाही, त्या घरी जाऊन अनुसया आता गेली तिथनं 2-3 भाकरी करून आणणार आहे. आणि हे सगळं करता करता मित्रांनो 8 8:30 वाजून गेल्या बरं का.
जे आहेत ना भाकरी आणले ते करून धोंडे बाबाचे आहेत ना.
हाय, बटाट्याचं कालवण दिलंय काय रे?
बटाट्याची चटणी ओलीशी आणली करून.
बर,
आणि आपलं सकाळचं व्हायचं होतं कालवण, तेव्हा म्हणलं आणावं जेवण. तर चूल पेटवायची तर 2 दिवस झालं जागा भिजलाय खाली पावसाने, मी चूल बी काय म्हणलं लगेच पेटणार नाही.
मग काय
आणि बिराड पाडता पाडताच पाऊस आला.
मगाशी पाऊस आला बाबा,
मग रुक्मिणीला नेली पोरांनी पळावली तिकडं बिचकुल्याच्या घराक, आकाश शिरली तरच कागदात. आणि कसं तरी बिराड जुळावलं.
यांच्या आल्यावर मस्त झोपा लागली काय बरं का यांच्या.
आणि बहिणी बहिणी झोपल्या ते आता, त्यांना झोपावल्या बिपावल्या, गुढी बांधली ना गेली बिचकुल्याच्या इकडं धोंडू बाबाच्या इथं भाकरी बनवून.
मग काय आणि आणल्या आपल्या भाकऱ्या, टेन्शन नाही. किती इथं 1 2 3 भाकरी आणल्या त्या का, आणि बटाट्याचं कालवण.
मी तर काही केलेच नाही, तर त्यांनीच केल्या, तीन आणले ते.
बरं आता लय झालं, टेन्शन नाही आता.
रगड झाले आपले भाकरी बी येत ना पहिले बी.
बरं आपल्या टॉमीला अर्धी भाकर अगोदर टाकू आहे का बघू.
आहे त्याला भाकर,
हा टाक. टॉमी काय रे भूक लागली तुला?
त्याला भाकर आहे ना. तसे आपले म्हणजे आहे ना चुल न पिटून न पिटू आहे ना तर जेवण ठेवायला लागतं त्याला बी, म्हणजे आपलं असं
दे इकडे चल. हा हा मग काय बाबा, दे इकडं त्याला एक भाकर धर. हायशा I असू दे त्याला, खाली मातीत भरता का.
डाव्यावर टाकले ना
आणि अजून आहे का थोडीशी?
मग इंडा खायला आता तुरत धरात वर.
तेवढी खाऊ दे. चल वाढ की मला, हे ठेव साईडला.
बटाट्याची चटणी देऊ का चिकन देऊ?
चिकन दे आता, बटाटे चटणी कुठली?
ठीक आहे, नाद बरीच कालवण आहे बाबा, वाढचल.
आता अशीच देते ओतून.
तुझं सांडल खाली सगळंच नका देऊ.
कालवण लय जोरात झालंय बरं.
हा मस्त झाले, तुला ठेव की रस.
सांडून म्हणलं ते सांडलंच का थोडस?
अच्छा ओके. तर मित्र काळीच मला आवडतं, काळी चुनाळ बघ मी ह्याचं.
काळे झालं बाबा.
तर मित्रांनो सुंदर असं जेवण आहे बरं का. हे जेवायला शिळं कालवण आहे बरं का चिकनचं, सकाळी बनवलं होतं ते राहिलं त्यातलं ते मग.
बरं आता त्याच्यात का होईना तेवढ्यातच जेवायला लागलं असतं आता, एवढ्याच कालवणात तेवढ्याच भाकरी नाही चल पेटल्या काय करायचं.
बघ तुम्ही जेव का हल्ली काय रुक्मा
कुरावरती बटाट्याची चटणी घेणार आहे थोडीशी. टोमॅने जेवून घेतलं.
तर आजचं नियोजन अशा प्रकारे झालंय मित्रांनो. आणि आपलं नियोजन आणि आपला एक वाडा बाबा ह्या ठिकाणी आलाय मित्रांनो. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर ह्या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.